Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. चीन या देशात कोरोना व्हायरस नंतर आता ह्युमन मेटान्यूमो व्हायरस वेगाने पसरू लागल्याचं पाहायला मिळतंय. देशात आतापर्यंत सहा बाधित रुग्ण आढळले असून अहमदाबादमध्ये एक तर बँगलोरमध्ये दोन, चेन्नईत दोन आणि कोलकातात एक अशा मेटान्यूमो व्हायरसची एच एम पी व्ही लागण झाली आहे. अशातच या नव्या व्हायरसने महाराष्ट्रात शिरकाव केल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे महाराष्ट्राची चिंता पुन्हा एकदा वाढली आहे. नागपूर येथे मेटान्यूमो व्हायरसचे एच एम पी व्ही दोन संशयित रुग्ण आढळून आले. नागपुरात एका सात वर्षीय मुलाला आणि तेरा वर्षीय मुलीला या विषाणूची लागण झाल्याचा संशय. दोन्ही मुलांना मेटान्यूमो व्हायरसची लक्षण दिसत होती. आता या दोन्ही मुलांची प्रकृती उत्तम असल्याची माहिती आहे. दरम्यान पालकांनी चिंता करण्याची गरज नाही. हा व्हायरस कोरोनासारखा नाहीये, माइल्ड आहे. शक्य असल्यास मुलांनी मास्क घालावा असे आवाहन नागपूर येथील शासकीय वैद्यकीय आणि रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर अविनाश गावंडे यांनी केलंय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.